जगताप नावाच्या वकिलाचा रोल आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा भूतलावर येतात तेव्हा त्याला माणसात आणण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न होतो आणि तो माणसात आल्यानंतर या सगळ्यांच्या मागे तो कसा उभा राहतो.
पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमाची सध्या जोरदार चर्चा आहे आणि या चर्चेतलं एक नाव म्हणजे mangesh desai. अर्थात लोकमत फिल्मीचं एक काय म्हणतात घरचंच नाव आहे हे.
येस.
मंगेश दादा, लोकमत फिल्मीवरती खूप खूप स्वागत तुझं.
धन्यवाद, धन्यवाद.
मी जसं म्हटलं की या सिनेमाची खूप चर्चा आहे पुन्हा शिवाजीराजे, पण नेहमीच आपण असं म्हणत असतो की वेगळी भूमिका वेगळी भूमिका, पण मला असं वाटतं आत्तापर्यंतचा तुझा प्रवास बघितला तर खरंच प्रत्येक भूमिका वेगळी आणि यातली अजून एक वेगळी आहे. तर मला असं वाटतं की आपण सुरुवातीला भूमिकेविषयी बोलूया, मग पुढे पुढे जाऊया.
हे पहा, माझं नेहमीच असं म्हणणं आहे की माणसाने नेहमी चौकटीच्या बाहेर राहून काम केलं पाहिजे. पण चौकटीच्या बाहेर राहून काम करत असताना हे पण जपलं, स्वत्व पण जपलं पाहिजे. जेव्हा महेश सरांचा फोन आला की असा असा अशा अशा तुझ्या तारखा पाहिजेत, एक तर महेश सरांचा फोन आला त्यामुळे कसला रोल आहे विचारायचा काय प्रश्नच नव्हता. पण तरीसुद्धा माझ्यातला एक अभिनेता क्युरिओसिटी होती की एक्झॅक्ट काय रोल असेल आपला. आणि मी माहिती काढली तेव्हा माझ्या लक्षात आलं की एक जगताप नावाच्या वकिलाचा रोल आहे आणि खूप वेगळा वकील आहे हा. म्हणजे याची एक बॅकस्टोरी आहे आणि त्या बॅकस्टोरीमुळे त्याचं वागणं बदललेलं आहे आणि पुन्हा त्याला माणसात आणण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा भूतलावर येतात तेव्हा त्याला माणसात आणण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न होतो आणि तो माणसात आल्यानंतर या सगळ्यांच्या मागे तो कसा उभा राहतो. फार सुंदर त्याचा फ्लो आहे या रोलचा आणि मला प्रचंड आनंद झाला की माझ्या मनात अनेक वर्षापासून असा काहीतरी वेगळा रोल करायचा होता, तो महेश मांजरेकर सरांच्या माध्यमातनं आणि पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटात करायला मिळाला.
खरं आहे, म्हणजे मला असं वाटतं की तू साकारलेला पोस्टमन आत्तापर्यंत आमच्या डोळ्यापुढे जिवंत होता, त्याच्यात आता तू वकिलाच्या भूमिकेत येतोय. पण महेश मांजरेकरांसारखं नाव ज्यांना मराठीमध्ये अत्यंत बहुमान आहे, ते नाव जेव्हा आपल्याला बोलावतं किंवा त्यांच्याकडनं बोलावणं येतं तेव्हा कलाकार म्हणून एक काय भावना असते किंवा तुझं आणि त्यांचं नातं कसं आहे?
तेच महेश मांजरेकर सर इव्हेंटला भेटायचे, हाय हॅलो व्हायचं. मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते तेव्हा गणपतीनिमित्ताने त्यांच्या घरी मी आमंत्रण त्यांना करतो तेव्हाही सर यायचे.
पण जशी आधी माझी भावना होती की यांच्यावर मला काम करायचं, सतत वाटायचं की सर कधी एखादा सिनेमा करतात आणि मला कधी असं बोलवतात. आणि योगायोगाने त्यांचा मला फोन आला की मंगेश, असाच एक रोल असाच एक सिनेमा आहे आणि तुझे मला इतके दिवस लागणार आहेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांना काहीच विचारलं नाही, रोल काय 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 नाही, काहीच नाही. आणि जेव्हा मी त्यांच्यावर काम करायला लागलो तेव्हा एक गोष्ट लक्षात आली, व्हेरी पॅशनेट पर्सन. म्हणजे त्यांना चित्रीकरण करत असताना दुसरं काहीच सुचत नाही, त्यांना फक्त सिनेमा दिसत असतो आणि त्यांना फक्त सिनेमा आठवत असतो, त्यांना ते फक्त सिनेमात असतात. आणि एका वेळेला एका सिनेमात असतात, पण अजून एक माइंड त्यांचं पुढची काय स्टोरी किंवा पुढचा काय सिनेमा आपण करू शकतो यावर सुद्धा त्यांचं सतत विचारविमर्श चालू असतात. व्हेरी पॅशनेट पर्सन. आणि मला फार अभिमान आहे की मराठी इंडस्ट्रीमध्ये असे खूप मोजके दिग्दर्शक आहेत आणि त्यातले गुरुवर्य म्हणजे महेश मांजरेकर सर आहेत.
क्या बात आहे. पण ज्यांना तू आता गुरु म्हणून उल्लेख केला, अशा महेश सरांना जर दिग्दर्शित करण्याची संधी तुला मिळाली तर तू त्यांना कुठल्या भूमिकेत बघशील किंवा काय त्यांच्यासाठी तुझ्या डोक्यात आहे की तुला असं वाटतं की तुझ्या सिनेमात त्यांचा काय रोल असेल?
त्यांचा स्वभाव पाहता मी त्यांना एखाद्या बंडखोर अभिनेत्याची भूमिका देईन, त्यांचा स्वभाव पाहता.
क्या बात है, क्या बात है,
कारण हा सिनेमा जेव्हा शूट होत होता ना, तेव्हासुद्धा ते जे परखडपणे मतं मांडायचे शेतकऱ्यांच्या बाजूने, तो मला दिसायचं, त्यांची तळमळ दिसायची. जेव्हा किंवा आम्ही आज आता इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये आम्ही दर्शनासाठी आलो, आल्यानंतरसुद्धा ते ज्या पद्धतीने भारावून बोलत होते, ते शेतकऱ्यांविषयी बोलत होते, ते छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलत होते, त्यांनी या ट्रस्टी लोकांना काही वेगवेगळ्या आयडियाज दिल्या, ते चौकट तोडून काम करणार आहेत. म्हणून मी म्हणलं ना की मी त्यांना बंडखोर अभिनेत्याची भूमिका देईन.
क्या बात है. सिनेमाच्या नावातच शिवाजी राजे आहे, महाराजांकडनं घ्यावं तितकं कमी आहे. पण जेव्हा महाराजांचं नाव येतं तेव्हा पहिल्यांदा तुला काय आठवतं किंवा कुठली गोष्ट अशी आहे की जी चटकन तू सांगू शकतो की ही गोष्ट महाराजांकडनं आपण घेतलीच पाहिजे?
दोन गोष्टी मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या माझ्यामध्ये याव्यात अशा वाटतात आणि मी तो प्रयत्न सतत करत असतो. एक तर बुद्धिचातुर्य आणि दुसरी गोष्ट सगळ्यांना बांधून ठेवायची कला.
क्या बात,
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी थोरा मोठ्यांना, लहान मोठ्यांना, गरीब श्रीमंतांना इतकं बांधून ठेवलं होतं, इतकं बांधून ठेवलं होतं की म्हणून ते आजही आपल्या हृदयात आहेत आणि म्हणून आजही त्यांचं मंदिर बांधलं जातं.
क्या बात है, क्या बात है. या सिनेमातला सगळ्यात महत्त्वाचा धागा म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न. ज्या शेतकऱ्यांसाठी खरं तर हा अनेक वर्षांपासूनचा लढा आहे. प्रत्येक काय म्हणतात की दर काही वेळानंतर, काळानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न पुढे येत असतात. महाराष्ट्रात नुकतंच मोठं नैसर्गिक आपत्ती येऊन गेली, त्या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यापुढे असताना एकीकडे शेतकऱ्यांची अवस्था अशी असताना दुसरीकडे त्याच पार्श्वभूमीवर इतका सुंदर सिनेमा येतोय. आज तू एका राजकीय पक्षात सुद्धा आहेस. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांविषयी नेमकी तुझी भावना काय आहे आणि एक जबाबदार कलाकार म्हणून तुला काय वाटतं?
ते महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याविषयी नाही, माझी शेतकऱ्यांविषयीच भावना नेहमीच खूप आपुलकीची राहिलेली आहे. याचं कारण असं की मी आज शेती जरी करत नसलो तरी माझे वडील, माझे आजोबा, माझे काका हे सगळे शेती करत होते. महाराष्ट्रातला प्रत्येक मध्यमवर्गीय नाही म्हणता येणार त्याला, महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस हा शेतकरी कुटुंबाशी जोडला गेलेलाच आहे. त्याचं कोणी ना कोणतरी शेतकरी कुटुंबामध्ये आहेच आहे. जेव्हा शेतकऱ्यांचे प्रश्न दिसतात किंवा जेव्हा दुष्काळ येतो, आता मागच्या वेळेला कोल्हापूरला खूप मोठा दुष्काळ आला होता, तेव्हा सगळ्यांनी आम्ही कलाकारांनी त्यांना मदत केली होती. यावेळेससुद्धा जेव्हा दुष्काळ आला तेव्हा सगळ्यांनी मदत केली. पण माझं असं म्हणणं आहे की एकदा दुष्काळ येऊन नुसती मदत करण्यापेक्षा कायमस्वरूपी त्यांच्यासाठी काय करता आलं पाहिजे किंवा कायमस्वरूपी त्यांचं विचारमंथन काय झालं पाहिजे यावर जर काम केलं तर मला असं वाटतं की महाराष्ट्राचं इस्रायल व्हायला फार वेळ लागणार नाही.
क्या बात है.
त्यांना तुम्ही तुमचं पीक कशा लवकरात लवकर जास्तीत जास्त चांगलं पीक कसं येईल, ते पीक विकताना त्याच्यातनं फायदा कसा निर्माण करता येईल, या सगळ्या गोष्टींचं. आणि एवढंच नाही तर टेक्निकल नॉलेज जे आज परदेशामध्ये वापरलं जातं की कमी वेळामध्ये चांगलं पीक, रसायनं न वापरता, केमिकल्स न वापरता, हे जर मला असं वाटतं त्यांच्यापर्यंत ज्ञान आपण पोहोचवलं आणि ते शिकणार आहेत रे, ते काय असे ॲडमंट नाही आहेत आपले शेतकरी.
खरंय.
आपले शेतकरी म्हणतात आम्हाला सांगा, आम्हाला सांगा, आम्ही करतो.
खरंय.
तर मला असं वाटतं या पद्धतीने त्यांची जोपासना केली तर इथून पुढे कधीही असं घडणार नाही. आणि असं दिसतंय एकंदरीत वाटचाल की हळूहळू महाराष्ट्रातले राजकारणीसुद्धा त्यांच्या बाजूने खूप चांगला विचार करतायत. नुसतंच अनुदान न देता ते कसे प्रगल्भ होतील याचासुद्धा ते विचार करतायत.
क्या बात है. दादा, आपण आताच महाराजांच्या काय म्हणतात की महाराजांच्या गुणांविषयी आपण बोललो. मला असं वाटतं की तू धर्मवीर आनंद दिघे यांच्यावरती सिनेमा केला होतास. आपण महाराजांवरती आता काय म्हणतात महाराज येऊ घातलेत या सिनेमातनं, त्याच्याविषयी आपण बोलतोय.
हो.
पण एकीकडे जर सध्या महाराष्ट्राची सद्य स्थिती बघितलीस तू तर कुठेतरी धार्मिक वातावरण खूप बिघडलं आहे आपल्याकडचं. धर्माधर्मामध्ये तेढ आहे. महाराजांनी 12 बलुतं 18 पगड जाती, अगदी मुस्लिम धर्मियांना सुद्धा महाराजांनी आपलं असं केलं होतं. अशी एकीकडे परिस्थिती असताना आज आपल्याकडे काय म्हणतात ही कट्टरता खूप वाढत चालली आहे. तर त्या कट्टरतेवादी आणि तू आज एका हिंदुत्ववादी पक्षाचं प्रतिनिधित्व करतोयस, तर मला ह्या कट्टरतावादाविषयी आणि समानतेविषयी तुला काय वाटतं?
नाही बघ, हा वाद का वाढत चाललाय? हे बघ, हा वाद नव्हता अशातला भाग नाही आहे. हा वाद आधीपासूनच आहे. वाद पण आहे आणि विवाद पण आहे, दोन्ही आहे. हे बघ, माणूस चांगला असतो किंवा वाईट असतो, माणूस बरा नसतो, माणूस दोनच असतो, चांगला किंवा वाईट.
खरंय.
पण हे जास्त का वाढत चाललं माहिती आहे ना? Social media.
सोशल मीडिया हा आता 11 वर्षाच्या, 7 वर्षाच्या, 8 वर्षाच्या हाताच्या मुलाच्या हातामध्ये पडलेला आहे. त्याला जेवढं जेवढं कळतं त्या त्यानुसार तो आकलन करतो आणि तसा तसा तो रिॲक्ट होतो. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की सोशल मीडियावर सुद्धा सेन्सॉर लागलं पाहिजे, नाही तर तुला सांगतो येणारी पिढी आहे ना, म्हणजे हे काहीच बघत नाहीत आपण, इतकं भयानक चित्र आपण बघू येणाऱ्या पिढीकडनं. आज मला सांग, मी आज 52 वर्षाचा, 53 वर्षाचा मी माणूस आहे, मला जेवढं माहिती नाही ना तेवढं आज 8 वर्षाच्या पोराला माहिती आहे त्या सोशल मीडियामधलं, त्या मोबाईलमधलं. त्याला नुसतं एवढंच माहिती नाही, त्याला त्या पण साईट्स माहिती आहेत ज्या आपल्याला घातक वाटतात, ते चोरून बघतात मुलं. तर माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही सोशल मीडियावर सुद्धा सेन्सॉर लावलं पाहिजे, नाही तर भयानक परिस्थिती होणार आहे.
दादा, मला असं वाटतं की नेहमी जेव्हा तू भेटतो तेव्हा आपल्या केवळ सिनेमाविषयी गप्पा होत नाही, तर आपण इतर समाजात काय चाललं त्याच्याविषयी बोलतो. आजही तू अगदी मनमोकळेपणाने लोकमतवरती बोललास, त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमाला भरभरून शुभेच्छा आणि सिनेमा असाच जोरदार चालो हीच सदिच्छा.
Thank you, thank you very much. 31 ऑक्टोबरला पुन्हा शिवाजी राजे भोसले चित्रपट प्रदर्शित होतोय, नक्की बघा, तुम्हाला 100% आवडेल.
धन्यवाद.
Thank you.